भैया, हॉटेल भाग्यश्रीचा मालक बोलतोय मी.
बोला ना sir.
This call will be recorded.
आता दादा मला सांग, मी तुझ्या संगत बोललो नाही, मला जावाय नाही, मला कोणच नाही. तू फोन लावला कोणाच्या नंबरवर, माझा फोटो टाकला बाबा, माझी तुझी दुश्मनी काय? का तुझा माझा संबंध आहे?
काय नाही काय नाही सर, ऐका ना हो सर.
ऐक ऐक की भाई ऐक.
बरं हा बोला.
अरे तुझी माझी ओळख आहे का? तू मला कवा फोन लावला ह्या नंबरवर? मी का बाबा तुला बोललोय का काय? मी माझ्या धंद्यात व्यस्त माणूस, मला लिहिता वाचता येत नाही. तू माझी रेकॉर्डिंगला फोटो लावला, कोण बोललं तुला? मला जावाय होय. माझं वयच आहे 30 आणि मला जावाय कुठून यायचा?
बरं बरं ऐका ना सर, एक मला 10 मिनिटं द्या मोजून.
हा.
तुम्हाला 10 मिनिटाच्या नंतर रील दिसणार नाही, बस का?
पण ऐक की दादा, मला सांग, मी हा हॉटेल भाग्यश्रीचा सगळ्यात जास्त माणूस पसरलेला. मला एक सांग, मी तू मला बोललाच का बाबा?
हाय हाय, ते काय विषय माहिती का, हे आपले चार दोन पैसे भेटायला लागले ना म्हणून टाकी देत आपलं काही ना काही काही ना काही.
हा. ते कोणी टाकू दे ना काय करू दे, चार पाच पैसे घेण्यासाठी ती त्यांना घेण्यासाठी असते. म्या माझी इज्जत आम्ही नवरा बायकोन आमचं रक्त जाळून घेतलेली आहे. आम्ही काय उगाच फोटो माझा चिटकोला ते रेकॉर्डिंग टाकायची त्याच्या पैशा पाय आमच्या काय म्हणून बरं.
बर बर सर, माझं ऐका ना एक दादा, तुम्ही मला एक 10 मिनिटं द्या, 10 मिनिटानंतर तुम्हाला दिसणार नाही बस.
हा. 10 मिनिटानंतर नेसणार नाही का? बर चलत. मी बोललोय का तुला बाबा त्यात?
अहो माझ्याकडे नाही होते, माझ्या भावाकडे आहे ते सगळं.
ऐक की दादा, तुझ्या भावाकडे असू दे. मला सांग आता, तू आज मी रील बघितली तुझ्या अकाउंट खोलून, तू लखन मानेला बोलवलंय तिथं उद्घाटनाला. ऐक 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 की भैया, ऐक ऐक, मी काय म्हणतो भैया ऐक.
ते भावानीच बोललेलं आहे सगळं. हम्म.
मला सांग, ती बोललेलं तुझ्यापाशी रेकॉर्डिंग आहे, मी बोललेलं माझी रेकॉर्डिंग आहे का? माझी काय म्हणून बदनामी बाबा? ज्याला बोलवायचं बोलवा, उद्घाटन करा. माझा संबंध आहे का तुमचा आणि माझा कवा संबंध आहे? तुम्ही लावला कुठल्या नंबरवर फोन तुम्ही?
नाही नाही काय.
ही माझा ओरिजिनल नंबर, मी स्वतः बोलायला लागलो आता.
बर बर, एक काम करा, एक मला 10 मिनिटं द्या.
आता तुम्ही माझा जावा आहे म्हणून कोणी बी तुम्हाला बोलन काय करण.
<laughs> बर बर बर, एक काम, मला 10 मिनिटं द्या, 10 मिनिटामध्ये तुम्हाला डिलीट करून टाकतो.
हा, करा 10 मिनिटात.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, हॉटेल भाग्यश्री हे महाराष्ट्रामध्ये प्रचंड प्रसिद्धीला आलेलं हॉटेल आहे. ढवरा मटन आणि या ढवरा मटन थाळीने अख्ख्या महाराष्ट्रातील मटन खवय्यांना वेड लावलेला आहे. आता नुकतंच काही दिवसांपूर्वी या हॉटेल मालकाची एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली होती. त्या ऑडिओ क्लिपमध्ये सुरुवातीला त्यांचा आवाज ऐकवण्यात आला आणि नंतर तिसऱ्याच कुठल्या तरी एका व्यक्तीचा आवाज हा ऐकायला येत होता. त्या ऑडिओ क्लिपमध्ये तो समोरील व्यक्ती ढवरा मटन स्पेशल हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे उद्घाटनासाठी येणार असल्यास त्यांना 70,000 80,000 रुपयापर्यंत पैसे द्यावे लागतात अशा पद्धतीचा ऑडिओ हा ऐकायला येत होता. आणि त्या ऑडिओला सध्या महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणात प्रसिद्धी मिळत होती आणि तो ऑडिओ हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांच्यापर्यंत पोहोचला.
हा ऑडिओ पोहोचल्यानंतर त्या ऑडिओच्या संदर्भाने ज्या व्यक्तीने हा ऑडिओ व्हायरल केला होता त्या व्यक्तीला हॉटेल भाग्यश्रीचे मालक यांनी फोन लावला आणि फोन लावल्यानंतर त्यांना जाब विचारला की अशा पद्धतीनं तुम्ही माझी बदनामी का करत आहात? तर समोरील व्यक्तीचं उत्तर आलं की दोन चार पैसे मिळवण्यासाठी आपण तो व्हिडिओ ऑडिओ व्हायरल केला, पण अशा पद्धतीनं ऑडिओ व्हायरल केल्यानंतर समोरील व्यक्तीची होणारी बदनामी ही टाळता येणं शक्य नाही आणि त्यामुळे असे चुकीचे ऑडिओ तयार करून तिसऱ्याच कुठल्या तरी व्यक्तीचा ऑडिओ त्यामध्ये घुसवून त्यामध्ये ॲड करून तो प्रसिद्ध केला आणि हॉटेल भाग्यश्रीचे मालक हे उद्घाटन करण्यासाठी येतात आणि मग त्यांना इतके पैसे द्यावे लागतात, तितके पैसे द्यावे लागतात असं सांगणारे ऑडिओ हे व्हायरल करण्यात आले. आता पैसे हे दिलेच नाही किंवा पैशाचा व्यवहार कुठे झालाच नाही, परंतु तिसऱ्याच व्यक्तीकडनं ऑडिओ तयार करून घेतला आणि तो या ऑडिओला पुढे चिटकवण्यात आला, असा प्रकार हा घडला होता आणि त्याचा जाब विचारण्यासाठी या ऑडिओमध्ये जाब विचारण्यात आलेला आहे. तर या ऑडिओची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.